दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अध्याय दहावा. वल्लभेश या नावाचा एक सदाचरणी ब्राह्मण होता. पण त्यानं वेदाध्ययन केलं नव्हतं. एका गावी तो राहत असे. व्यापार उदीम करणं हा त्याचा धंदा. पण तो धंदाही तो सचोटीनं करी. सकाळचे नित्यविधी झाल्यावर अंघोळ करून देवपूजा करी. नंतर दुकानी जाई. दुपारपर्यंत काम करी. नंतर घरी येऊन जेवण, थोडी विश्रांती व पुन्हा दुकान असा त्याचा रोजचा कार्यक्रम. दुकानाचं बस्तान उत्तम बसलं होतं. अधिक परिश्रम घेतल्यास अधिक पैसे मिळतील असा त्याला विश्वास वाटत होता.
त्याच्या गावापासून जवळच कुरवपूर हे क्षेत्र.
तसा व्यापारात तो बराच मुरलेला होता.
तो दरवर्षी
तिथे जाई. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन घेई. नाशिक, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, गाणगापूर, पैठण या क्षेत्री जाई. त्याला बरं वाटे. गावच्या दुकानाची व्यवस्था मुलांवर व नोकरांवर सोपवून तो घाऊक व्यापारासाठी निरनिराळ्या गावी जाई. तेथून माल आणि. तो विकून त्याला जास्त फायदा होई. एकदा कुरवपूरला स्वामींच्या दर्शनाला तो गेला होता. त्याने स्वामींची प्रार्थना केली, मला खूप प्राप्ती व्हावी, पुढच्या वर्षी मी इथे येईन व सहस्त्र भोजन घालीन असा त्याने नवस केला व स्वामींचा आशीर्वाद घेऊन स्वगृही आला व नंतर तो बाहेरगावी व्यापार करण्यासाठी निघाला. मोठ्या गावच्या बाजारपेठेत घाऊक माल घ्यावा, दुसऱ्या गावी जाऊन विकावा असा त्याचा क्रम चालू होता. या उलाढालीत त्याला खूपच फायदा झाला होता. काही दिवसांनी तो परत घरी आला. घरच्या व्यवहारात लक्ष घालू लागला. कुरवपूरची यात्रा लवकरच भरणार होती. वल्लभेशानं यात्रेला जायचा निश्चय केला. मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे नवसाची सांगता करायची होती. वल्लभेशाने कुरवपूरला जाण्यासाठी घर सोडलं. दिवसभर वाटचाल करावी व रात्री कुठेतरी थांबावं असा त्याचा क्रम चालू होता. एक दोन दिवस वाटचाल केल्यावर कुरवपूरला जाणारेच तीन प्रवासी त्याला भेटले. त्या सर्वांचा पुढचा प्रवास गप्पागोष्टीत सुरू झाला. त्या तीन प्रवाशांपैकी दोन लुच्चे होते, पण ते वल्लभेशाला कळलं नव्हतं. एके रात्री ते तिघेही एका धर्मशाळेत राहिले. मध्यरात्रीच्या सुमारास त्या दोघा दुष्ट सहकाऱ्यांनी वल्लभेशाला ठार मारलं. त्याचं द्रव्य लुबाडून सकाळ होताच ते पुढे जाणार होते. आपल्या भक्तावरच्या संकटाची चाहूल श्रीपाद श्रीवल्लभांना ताबडतोब कळली. ते त्या क्षणीच धर्मशाळेत अवतरले. त्या दुष्ट माणसांना त्यांनी ताबडतोब ओळखले व आपल्या हत्तीच्या त्रिशूलाने त्यांना ठार मारलं. वल्लभेश जमिनीवर पडला होता. शिर एका बाजूला व धड दुसऱ्या बाजूला असं ते दृश्य पाहून स्वामी हळहळले. त्या दोन प्रवाशांपैकी तिसरा जागा झाला. त्याला यातला काहीच प्रकार माहीत नव्हता. तोही हा प्रकार पाहून घाबरून गेला. स्वामींनी आपल्याजवळचं भस्म काढलं. शिर व धड एका ठिकाणी जोडलं व त्या देहावर भस्म टाकलं. तोंडाने मंत्र म्हणले. आश्चर्य असं की तो मृतदेह हालचाल करू लागला. थोड्याच वेळात उठून बसला. समोर स्वामींना पाहून आदरानं त्यानं नमस्कार केला. क्षणार्धात स्वामी त्याच्यासमोरून अदृश्य झाले होते. वल्लभेशाला ते सारंच नवल वाटलं. नंतर तो कुरवपूरला गेला. स्वामींना भेटला. आपल्या येण्याचा हेतू सांगितला. दुसऱ्या दिवशी 1000 ब्राह्मणांना पक्वान्नाचं भोजन घातलं. सर्वांना दक्षिणा दिली. स्वामींना वंदन केलं. यात्रेचा इतरांनाही प्रसाद म्हणून पोटभर जेवू घातलं. सर्वांची जेवण झाल्यावर तो एक स्वामी यांनाही प्रसाद म्हणून भोजन केलं. नंतर तो स्वगृही आला. त्याने सर्व आयुष्य सुखासमाधानात आनंदात घालवलं. संकटाच्या काळात सद्गुरू भक्ताला अचानक कसे भेटतात व त्यांचं संकट कसं दूर करतात ही गोष्ट या कथासारातून आपोआप पटेल. स्वामींच्या लीलेचा अलौकिकपणा भक्तांच्या एकनिष्ठेशिवाय कुणालाच कळणार नाही. आजच्या काळातही असे अनुभव काही भक्तांना येत असतील, ती त्यांच्या सुकृत वृत्तीची पोहोच म्हणावीच लागेल. सत्य, सत्प्रवृत्ती व सदाचार माणसानं जपले तर त्याचं जीवन सुखानं चालतं हे प्रत्येकानं विसरू नये. अध्याय 10वा समाप्त.